ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले,
ठाकरे ब्रँड आहे का आता जिवंत?
शेवटी आहे ना, जिवंत का नाही आहे? फक्त तो ब्रँड आता बाजारात चालत नाही एवढंच आहे.
हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत. याचं कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
हा,
सध्या ठाकरे ब्रँड हा काही ग्राहकांना पसंत येत नाही आहे, मतदारांना पसंत येत नाही, एवढंच आहे. ब्रँड तर असेल, त्याच्याबद्दल वाद नाही आहे.
पण हा जो ब्रँड आपण म्हणतोय, Thackeray brand, Thackeray brand, brand हा शब्द फार इंटरेस्टिंग आहे. जगामध्ये अनेक मोठे मोठे ब्रँड व्यवसायात, व्यापारात, उत्पादनात येतात आणि मग ते ब्रँड एकमेकांना संपवण्यासाठी संघर्ष करतात. पण तरी हा ठाकरे ब्रँड या देशाच्या राजकारणामध्ये 50 वर्षापेक्षा जास्त काळ टिकून राहिला.
तो नुसता ब्रँड नाही तर ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे. तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले किंवा जनतेने त्यांना पुसून टाकलं.
पण असं काय आहे ठाकरे ब्रँडमध्ये?
आता ते मी कसं सांगू, ते
ही तुमची तिसरी पिढी हा ब्रँड घेऊन राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे.
आम्ही कसं सांगणार, हे जनतेने सांगायला पाहिजे. आता आज तर माझ्याकडे काहीच नाहीये, तरी सुद्धा कुठेही गेलो तरी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने लोक स्वागत करतात, बोलायला येतात, जे काही घडतंय त्याच्याबद्दल संताप व्यक्त करतात, हळहळ व्यक्त करतात आणि काही झालं तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
पण हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत. याचं कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
हा लोकशाही आहे.
म्हणजे अगदी स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत. म्हणजे नाही नाही, जे करतात ते लोकांना माहिती आहे की ते स्वतःची तुलना देवाबरोबर करायला लागलेत.
देवा म्हणजे देवा भाऊ की प्रत्यक्ष देव? बरं,
आता अशा लोकांशी काय आपण त्यांच्याशी काय बोलायचं?
हो.
हे काळाच्या ओघात येतात, काळाच्या ओघात जातात.
म्हणजे जसं पावसाळ्यात गांडूळ येतात. आणि
हा, तसं काही म्हणा तुम्ही, आपली जी परंपरा आहे त्या परंपरेला जर कोणी मानत नसेल तर ती परंपरा सुद्धा त्यांना मानणार नाही.
उद्धव साहेब, आज मगाशी आपण म्हणालात की आज माझ्याकडे काय आहे, बरोबर आहे. आज आपण सत्तेवर नाही आहात, एक कोंडी करण्याचा राजकीयदृष्ट्या आपला प्रयत्न होतो आहे. म्हटलं तर जो ब्रँड आहे ठाकरेंचा शिवसेना, तोही त्या अर्थानं, लौकिक अर्थानं आपल्याकडे नाही, आपलं चिन्ह आपल्याकडे नाही.
म्हणजेच ज्यांच्याकडे काही नाही आणि जे पोकळ आहेत त्यांना ठाकरे ब्रँडची मदत लागते आहे. हेच ठाकरे ब्रँडचं वैशिष्ट्य आहे.
होय.
हो, उद्धव ठाकरे यांची जी मुलाखत झालेली आहे, संजय राऊत यांनी घेतलेली, त्या मुलाखतीला ब्रँड ठाकरे असं नाव देऊन त्याचं प्रमोशन करण्यात आलं.
ते ठाकरे ब्रँड आहे का आता जिवंत?
शेवटी आहे ना, जिवंत का नाही आहे? फक्त तो ब्रँड आता बाजारात चालत नाही एवढंच आहे. ब्रँड का नाही राहत? अनेक ब्रँड आहे बाजारामध्ये, पण प्रत्येक ब्रँड चालतो असं नाही आहे. सध्या ठाकरे ब्रँड हा काही ग्राहकांना पसंत येत नाही आहे, मतदारांना पसंत येत नाही एवढंच आहे. ब्रँड तर असेल, त्याच्याबद्दल वाद नाही आहे.
उद्धव ठाकरेंनी असं देखील म्हटलेलं आहे की भाजपचं धोरण आहे सामान्य नागरिकांना चिंताग्रस्त करून ठेवायचं.
आणि तोडाफोडा राज्य करा.
हा, ते स्वतःला सामान्य समजत असतील तर ते चिंताग्रस्त झालेत, म्हणून त्यांना वाटतं की मी सामान्य आहे, पण ते बाकी लोक आहे, ते सामान्य जनता ते आमच्यासोबत आहे. आणि मतदानातून EVM मशीनची बटन दाबून त्यांनी सांगितलं की त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे. ते सामान्य झालेत आणि ते मात्र चिंतेत आहे.
हो, डायनॉसर कापला का शिंदेंनी, 50 जागा मिळाल्या, जादूटोणा करून मिळाला, असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
आता राजकारणाचा स्तर डायनासोर जादूटोणा इथपर्यंत गेला आहे. जादूटोणा करून जागा मिळाल्या असत्या तर जादूटोणा करून आपल्या देशामधली गरिबी हटवता आली असती, देशामधला जो काही जातीयवाद आहे तो हटवता आला असता. जादूटोणा नावाची गोष्ट जगात नाही आहे आणि जादूटोणा करता आला असता तर मला वाटतं की <laughs> जगामध्ये भारत हा जगामधला सर्वात श्रीमंत आणि पराक्रमी देश राहिला असता. 750 वर्ष गुलामगिरीचे आपल्याला भोगावे लागले नसते. जादूटोणा नावाची वस्तूच नाही आहे, कपोकल्पित कथा आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.